एकोणीस जानेवारी रोजी लिंगायत वधूवर पालक परिचय मेळाव्याचं नियोजन. लिंगायत संघ निपाणी भाग व श्री मल्लिकार्जुन देवस्थान डोंगर मठ आडी यांच्या वतीनं रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत लिंगायत वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन परमपूज्य शिवानंद महास्वामीजी श्री मल्लिकार्जुन डोंगर मठ आडी यांच्या दिव्य सानिध्यात आयोजित केलं आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय शिंत्रे यांनी केलं. तसेच कार्यक्रम संबंधी संपूर्ण माहिती त्यांनी संचालकांना सांगितली. कार्यक्रमाबाबत सर्व संचालकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित मलगोंडा पिरगोंडा पाटील, चेअरमन, हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणी, श्री रघुनाथ देवगोंडा पाटील, चेअरमन, श्री दत्त सहकारी साखर कारखाना शिरोळ, श्री मनोहर मारुती कोरे, उपनोंदणी अधिकारी निपाणी, श्री वज्रकांत बाळाप्पा सदलगे, अध्यक्ष, वीरशैव लिंगायत समाज निपाणी हे उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम स्थळ श्री मल्लिकार्जुन डोंगर मठ डोंगरावरती आडी येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमावेळी उपस्थित वधूंना विनामूल्य प्रवेश आहे. वधूवर मेळाव्यात स्वतः हजर राहिलेल्यांना नोंदणी शुल्क तीनशे रुपये असेल व पालक किंवा नातेवाईक नोंदणी करण्यास आल्यास शुल्क चारशे रुपये आकारले जाईल. नाव नोंदणीनंतर वधूवरांना नोंदणी सूची पुस्तिका घरपोच पाठवण्यात येईल. मेळाव्यात नोंदणीकृत वधूवर व पालक यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तसेच या कार्यक्रमात लिंगायत समाजातील इयत्ता दहावी, इयत्ता बारावी सन दोन हजार चोवीस बोर्डच्या परीक्षेमध्ये ऐंशी टक्केच्या पुढे गुण ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी घेतलेले आहेत त्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार स्वामीजींच्या व मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. आज या कार्यक्रमाच्या नियोजन मीटिंगसाठी लिंगायत समाजाचे ज्येष्ठ सदस्य वाय एस पाटील आडी, संजय शिंत्रे सौंदलगा, रघुनाथ मगदूम भिवशी, विरूपाक्ष पाटील बेनाडी, महेश नाईक मांगूर, सचिन कौंदाडे अमलजरी, सुनील सटाले चिकलवाळ, सुनील चौगले कुन्नूर, महालिंग मगदूम आडी, एम वाय हवालदार हंचनाळ, प्रवीण देसाई मानकापूर, विश्वनाथ खोत बोळेवाडी, मलगोंडा पाटील आडी, दत्तात्रय खोत निपाणी, बाबासो पाटील जत्राट, आर बी पाटील निपाणी, मधुकर पाटील भिवशी, पांडुरंग खोत बोरगाववाडी तसेच आजी माजी संचालक हजर होते. शेवटी महेश नाईक यांनी सर्व संचालकांनी उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी नेटकं नियोजन करण्यास हजर राहिल्याबद्दल सर्व संचालकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
अर्जुन डोंगरमठ डोंगरावरती आडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. या मेळाव्यात लग्न ठरलेस संयोजकाकडून संयोजक कमिटीकडून मोफत लग्न करून देण्यात येणार आहे. आणि वधूवर मेळाव्यास या स्वतः वर हजर राहिल्यास नोंदणी शुल्क रुपये तीनशे व पालक किंवा त्यांचे नातेवाईक हजर राहिल्यास त्यांना शुल्क रुपये चारशे आकारले जाईल. आणि यामध्ये उपस्थित वधूंना कोणत्याही प्रकारचं प्रवेश शुल्क नाही आहे, त्यांना मोफत प्रवेश शुल्क हा आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये दहावी व बारावीच्या विद्यार्थी दोन दोन हजार चोवीसच्या बोर्ड परीक्षेमध्ये ऐंशी टक्केच्या वरती ज्यांनी मार्क घेतलेला आहे या विद्यार्थ्यांच्यासाठी आपण इथं सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तर या या कार्यक्रमास आपण सर्वांनी हजर राहावं आणि त्याचबरोबर वधू व वर यांनी प्रत्यक्ष येऊन आपली नोंदणी करून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आम्ही सर्व संयोजक मंडळाकडून विनंती करतो.
ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು. ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಂಘ ನಿಪ್ಪಾಣಿ ಭಾಗದ ವತಿಯಿಂದ ಲಿಂಗಾಯತ ವಧುವರ ಪಾಲಕರ ಪರಿಚಯ ಸಮ್ಮೇಳನ ಎರಡ್ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದು ರವಿವಾರ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ಜನವರಿ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಮುಂಜಾನೆ ಒಂಬತ್ತರಿಂದ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಒಂದು ಗಂಟೆಯವರೆಗೆ. ಇದರ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಶ್ರೀಮನ್ ನಿರಂಜನ ಪ್ರಣವ ಸ್ವರೂಪಿ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀ ಶಿವಾನಂದ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳು, ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಗಿರಿಮಠ ಆಡಿ ಹಾಗೂ ಸತ್ಕಾರ ಮೂರ್ತಿಗಳು ಶ್ರೀ ಮಲಗೊಂಡ ಪಿರುಗೊಂಡ ಪಾಟೀಲ್, ಚೇರ್ಮನರು ಶ್ರೀ ಹಾಲಸಿದ್ದನಾಥ್ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ನಿಪ್ಪಾಣಿ ಹಾಗೂ ಶ್ರೀಮಾನ್ ರಘುನಾಥ್ ದೇವಗೊಂಡ ಪಾಟೀಲ್, ಚೇರ್ಮನ್ ಶ್ರೀ ದತ್ತ ಶೇತಕರಿ ಸಹಕಾರಿ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಶಿರೋಳ್.
ಬಡಬಡಿಸ್ಕ ಬಡಿಗೆ.
चल मग.
नाही, आता चेंज करायला पाहिजे मध्ये.
आणि परत करायला पाहिजे आता. असं परत परत करायला पाहिजे आता.
व्हिडिओ कसं होईल?
ಶ್ರೀಮಾನ್ ಮನೋಹರ್ ಮಾರುತಿ ಕೋರೆ, ಉಪನೋಂದಣಿ ಅಧಿಕಾರಿಗಳು ನಿಪ್ಪಾಣಿ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ವಜ್ರಕಾಂತ್ ಬಾಳಪ್ಪ ಸದಲಗಿ, ಹಿರಿಯ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರು ಹಾಗೂ ಅಧ್ಯಕ್ಷರು ವೀರಶೈವ ಸಮಾಜ ನಿಪ್ಪಾಣಿ. ಸ್ಥಳ ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಡೋಂಗರ್ ಮಠ, ಗುಡ್ಡದ ಮೇಲೆ, ಆಡಿ, ತಾಲೂಕಾ ನಿಪ್ಪಾಣಿ, ಜಿಲ್ಲೆ ಬೆಳಗಾವಿ. ಮೇಳಾವೆಯಲ್ಲಿ ಮದುವೆ ನಿಶ್ಚಿತವಾದರೆ ಸಂಯೋಜಕರ ವತಿಯಿಂದ ಉಚಿತ ಮದುವೆ ಮಾಡಿಕೊಡಲಾಗುವುದು.
Hirkani न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.